नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया की एका परीक्षेत एकशे साठपैकी सत्तर टक्के मुले पास झाली तर नापास मुलांची संख्या काढा. तर तुम्हाला सांगू इच्छितो की आता एकशे साठ मुलं आहे आणि सत्तर टक्के मुलं ना पास झाले आहे. काय झाले आहे? पास. म्हणजे नापास किती झालेले आहे? तीस टक्के मुलं. किती टक्के? तीस टक्के. म्हणजे आपल्याला तीस टक्के मुलांची संख्या काढायची आहे. ते कशी काढायची? तर बघा, तुम्ही डायरेक्ट काढू शकता. इथे बघा, मी डायरेक्ट मेथड काढलेली आहे, एकशे साठ गुणिला तीस भागेला शंभर. आता म्हणजे हे तीस म्हणजे आता डायरेक्ट म्हणजे तीस म्हणजे आता आपल्याला कोणती पाहिजे? नापासची पाहिजे ना. पास किती आहे? सत्तर टक्के मुलं. मग सत्तर टक्के पास असेल शंभरापैकी तर किती टक्के नापास झाले? तीस टक्के. म्हणून एकशे साठ गुणिला तीस भागेला शंभर, हे zero cut zero cut zero cut zero cut, किती उरले? सोळा गुणिला तीन, अठ्ठेचाळीस टक्के मुलं नापास झाली आहे. मग आता पास किती झाले असेल? तर मग समजा एकशे साठमधून अठ्ठेचाळीस टक्के नाही आहे, अठ्ठेचाळीस मुलं फक्त, हे टक्केचं चिन्ह नाही पाहिजे, तर अठ्ठेचाळीस मुलं काय झालेले आहे? नापास झालेले आहे एकशे साठपैकी. तर मग पास किती झाले असेल बघा, तर पास झाले असेल एकशे साठमधून जर मायनस अठ्ठेचाळीस केले तर एकशे बारा येईल. समजला का तुम्हाला एवढं? ठीक आहे, चला.